नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर सगळ्यांका मंडळी शुभ सकाळ. तर आमची सकाळ सकाळ झाली लवकर उठा. तर आज होतो रविवार. रविवार म्हटलं तरी तुम्ही म्हणशाल लवकर काय उठलं. तर आपल्या सगळ्या कोकणातलो सगळ्यात लाडको सण म्हणजे गणेश चतुर्थी आणि तो सण येता म्हणजे बाप्पा आपले येतात. तर त्याच्याचसाठी आपलं आता घर वगैरे झाडण्याचं काम चालूच होतं. तर म्हटलं आम्ही सुद्धा आता एकच आठवडं काहीतरी राहिलो असा, तर म्हटलं आपण सुद्धा घर झाडून घेऊया. तर आज माळं झाडूच होतं, घर झाडूच होतो. पप्पासुद्धा आज घरात होते कारण रविवार वगैरे होतो. तर म्हटलं आज घर झाडूचं काम घेऊया. तर त्याच्यासाठी सकाळ सकाळी आमची लवकर झालेली असं आणि आता आम्ही घर एक एक सामान बाहेर काढतला आणि नंतर मग माळं वगैरे झाडतला. तर चला मग आपण कामांका सुरुवात करूया. म्हणून आपण पहिली खोली घेतलेली असं आपली फुडल्यारची खोली. आणि फुडल्यारच्या खोलीतला बघू शकतास तुम्ही घाण वगैरे आता हळूहळू उचलं. फुडल्यारच्या खोलीत आमच्या रंबाट नाही कारण की फक्त टी व्ही वगैरेच असा. तर आता ती सोपे वगैरे बाहेर घेतलं, हे बघू शकता. आधी ह्या सगळ्या बाहेर घेऊ काय तरच वरती मायार चढलेली घाण सगळी, नाही तर त्याच्या नाही पडत. तर ही देवाची खोली आणि फुडल्याची खोली आधी सगळं सामान बाहेर नेवचा असा. मस्तपैकी गेटअप वगैरे आपलं केलेलं असा. तर रुमाल बांधले नाका कारण की वरती मारण्याची धूळ असा मायार. आणि आता मायार चढ झाडू सुद्धा आताच घेतलं आणि आता थेट आता वरती जाऊया. चला आपल्या मायार काय काय आता बघूया आणि कसा काय काय आता. तर पूर्ण घराक ना आमच्या माळो असा. तर अकडे फुडल्यारच्या ही मधली खोली आणि मधल्या खोलीत ना आणि सगळे पूर्ण आमच्या घराकडे दोन तीन खोली आहेत ना एका माळोच असा. तर त्याच माळ्यार चौसाठी आम्ही आता जातला. तर अखंड आमची शिडी अकडे लावलेली असता, वरती असं तर दरवाजे ठेवलं त्यांना जाऊचा. पप्पांनी आजोबा आधीच वरती गेलेले असत. आणि मंडळीनं थोडंसं पाऊस जोरात सकाळपासून चालूच असा, पावसान जरा इटमनाच केलेली असता, त्याच्यामुळे आवाज जरा पावसाचा वरचो येत असतो तुमका. तर अकडे असं पूर्ण आमचं माळो. तर पप्पांनी अशा प्रकारे आजोबा वरती चढले, तर आपण सुद्धा आता कामांका सुरू करूचा. तर माळ्यार काय काय तुम्ही बघताला असंच पूर्ण व्लॉग बघा नक्की. तर व्लॉगमध्ये काय काय तुमका दिसतला, वेगवेगळे जुने वस्तूसुद्धा असत काय काय ते तुमका बघूक गावतले. तर बघूया काय माळ्यार गमती गमती होतात आणि कसं काय काय साफसफाई करूची लागता ती. चला. तर आज माळो झाडूक माणसां तर चार पाच आहेत, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. तर ह्या तुमका आता रोंबाट आधी दाखवतोय काय काय. आता त्याकडे तुम्ही बघू शकतास की खिडकी वगैरे सुद्धा असत, जुने लाकडी खिडकी असत आणि त्याच्याबरोबर अजून काय काय सुद्धा खूप असतात. तकडे रोंबाट आमच्याकडे माळ्यावर लय म्हणजे याक बरा पडता की तकडे माळो असलो काय रोंबाटाकडे खालचा वरती ठेवूक गावता. तर त्याच्यामुळे ही मंडपी वगैरे सुद्धा आमची आधीची मंडपी वगैरे सुद्धा असा. म्हणून सांगले की जुने वस्तू इकडे आमच्या माळ्यावर असत. तुमका डिटेलमध्ये काय काय माहिती सांगतले, तर ब्लॉगमध्ये नक्की राहा.
हे बघा मरणाचे मुंगळे असत.
मला डोंगळे.
मुंगांगा हे ढीक सगळं डोंगरांचं दिसतं आता हात सगळं. एवढे डोंगरे वरती माळ्यावर होते. चाय खाली ठेवली का इले सगळ्या वाट्यावर डोंगरे. सगळं विषय हा. असं काय माळो साफ करताना ही सगळी घाण गावता. मग वर्षभरात ना एकदाच माळो गणपतीत ना आम्ही साफ करता. आजोबा आमचे ना आर्मीत होते आणि एअरफोर्सला
हा कसलो
आम्ही तर हे एअरफोर्स मध्ये एअरफोर्स
असताना ना ह्यो रेनकोट असा त्यांचो असं ते म्हणतात. आणि एअरफोर्समध्ये असताना अशा प्रकारचे रेनकोट असायचो. हे बघा भाऊ दाखवता. याक एक जरा ओळखून दाखवला. आता हुंदरान जरा वाट लावल्या ना खय खय तर वर ठेवलेलं होतं आमच्या माळ्यात. हे बघा
असं काय
ही पॅन्ट
रेनकोट होता ना,
परत अजून इकडे
फुल बॉडी
ही बघ
रेनकोटच आहे तुझं.
तो रेनकोट आहे.
म्हणजे शिवले.
जुन्या पद्धतीने. आजोबा आमचे, आजोबा किती सालात होतास तुम्ही आर्मी ह्याच्या एअरफोर्समध्ये?
पंच्याऐंशी ते याच्यापर्यंत.
पंच्याऐंशी ऐंशी सालात लाभला.
ए रेनकोट निघा.
आता स्वेटर असं
आणि हा बघा
काकीचा
ये
एअरफोर्सचा
काकीचा आता नाही, आजी
माझा
स्वेटर.
काकाचा.
माझा तो कोट असतो.
अशा प्रकारे त्यांचे कपडे असतात. म्हणजे जेव्हा एअरफोर्समध्ये असताना त्यांचे वेगवेगळे कपडे होते ना ते.
हा ते का शर्ट आहे
कोणाला हवे असेल ते उधारी निघून जावे.
कोट कोट असतो याच्यावर तू
मी शर्ट आहे त्यांची.
उधारी ना या तसं उधारी कोण घेऊचा नाही.
शर्ट कोट होतो कोट याच्यावर.
हे बघा ब्लेझर कोट वगैरे सगळा असा.
ह्याचं
हम्म शर्ट आहे
हम्म शर्ट
ह्याचं शर्ट आहे
नेव्ही ब्लू.
एअरफोर्सचा आहे, नेव्हीचा एअरफोर्सचा आपल्या
फोटो टा ह्या सिम्बॉल टा ऐता भारी आहे.
नाका.
ऐता तुका काय ऐता घे खाली ऐता ते खर्च नाही भारी आहे.
हा बघा वर्ष खाली ठेवता चांगला इस्त्री करून बघूया.
तो ह्या काढून टाका.
मेल्या फाटला उंदरान खाला.
काय
काय खाल्ला
एअरफोर्सचा
ही मच्छरदानी कशाला
झोपायला
मच्छरदानीपासून सगळा. हा
म्हणून ते खाल्ला काय
खाला ना कॉलर.
त्यांची आपली एअरफोर्सची किट बॅग असा.
ही रही पॅन्ट.
हा एअरफोर्स काय
एवढ्या सगळ्या कोटावर एकच पॅन्ट आहे. बघून घ्या म्हणतात ना.
इथं झाली ते
हे मला खाल्ला कारण गोवा
नाही नाही चांगला आहे काय
नाही खाल्लं नाही चांगलं. अरे हे बघा
चांगलं आहे.
सिम्बॉल दाखव
हंगा बॅच दाखव. हे बघा हे सिम्बॉल असा ना एअरफोर्सचा आपल्या.
ही ही आमची रँक आहे, रँक ही रँक
ही रँक
हा काय हा मफलर,
मफलर मफलर तू
हा
ये ग्लोव्ज एक ही आहे तो का ना घाला.
एंडिंग एंडिंग
आता काहीतरी असाच ते ग्लव्ज जाताने
नाही काय उष्णते
काय नाही
आपल्या अजून माळ्यावर मग काय काय कबाड असा. आता पहिल्यांदा टी व्ही होती, टी व्ही सुद्धा डोंगांनी वाटवा
ते खिशात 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 नाही ना का रे?
टाकून द्या.
केले.
क्राऊन
कशा काय आता
मग ह्या ह्या काय
क्राऊनची टीव्ही
ही बघा बॅगेची अवस्था बघा काय केली नाही आधी.
करतो भरून ठेवलं
अशा प्रकारे या काहीतरी गावलेला असा माहेर सगळा ठेवलेला होता. म्हणून सकाळी आपलं युद्ध चालू झालं आणि युद्धाचे कपडे तुम्ही बघा, आज युद्धाचे कपडे आता घालू चालू केले. हे बघा
गेला काहीतरी.
तिथे संपले होते.
युद्ध युद्ध शपथ दिल्यानंतर आपल्या युद्धाचे कपडे घावले. हे बघा आजोबांचे आपले एअरफोर्सचे कपडे असत. वाईट जरा घातल्यावर जरा भारी वाटता. काय म्हणाले कपडे कसले आहेत ते बघा. तर म्हणजे हे बघा युजी दळवी, दळवी युजी आपल्या आजोबांच्या आयडीचा वरती तुमका दिसत असाल.
तर तेव्हाच्या काळचा जॅकेट आपल्याक भेटला. तासाच्या वेळानंतर आपलं माळो व्हायचं अर्ध झाडून झालेलं असं आणि त्याच्यानंतर आपल्या खाली आणि आपले जुने वगैरे गोष्टी असतात ना ते आता अर्ध्याच्या भागात रवलेले असतात, तर नंतर आपल्याला दिसतले.
दहीहंडी लावली होती, दहीहंडी फोडली. हा,
आधी म्हटलं पेट पूजा करून घेऊया, भाकरी वगैरे खाऊन घेऊया.
मी दहीहंडी फोडली आता आता.
तर चला आधी भाकरी खाऊया. आपल्या भाकरी खास काय बघूया, मम्मी आपल्याकडे वाढून कडे ठेवलं ना, आता बघूया.
गेला मार गेला.
चला तर आपल्या भाकरी वाढलेल्या आपण बघू शकता, दही असा, त्याच्यानंतर भाकरी असा आणि मटकीची भाजी.
कोणाची तुझे?
तर आपण सगळे आता जरा पप्पा बघा, पप्पा खाऊ बसले पप्पा घामान सगळे काम करून दमा गेला असा.
चल, साधा साधा खाऊन बस, साधा खाऊन बस.
आणि हे बघा आपली सगळ्यांची रूपा बघितलं असतं बिया पण आता असं काम चालू असं. तर भाकरी खाऊया आधी, या तुम्ही पण भाकरी खाऊ. तुमका मगाशी म्हटलंय की माळ्यावर आमच्या काय काय जुन्या गोष्टी असतात आणि त्याच्यातली एक गोष्ट म्हणजे ही T V black and white Crown कंपनीची तेव्हाची टी व्ही असा. आणि तुम्ही टी व्ही बघू शकता कशा प्रकारे असतात. तर हिचे ना आता हे जुनी झाली नाही ते बघा अशी ना अशी शटरा वगैरे सुद्धा अशी बंद करची सिस्टीम होती एकदम. हे बघा आठवा आता हे जुनी झाली आहे टी व्ही शाप पूर्ण किती वर्ष झाली आता घराकच आमच्या वीस वर्ष झाली आणि त्याच्या आधीपासूनची टी व्ही असा. आणि ह्याची सिस्टीम बघा कशी आहे, पंचवीस एक वर्षात तरी आमच्या टी व्ही काय झालेलं असं. तर अशी टी व्ही ना खंय खंय आता बुक गावत नाही. आणि कोण आणि
पंचवीस असं नाही, ही खूप वर्षाची आहे. ही चिपळूणात होती.
बाप्पा आपले सांगतात खंय होती तर चिपळूण.
ही आमची चिप बाबांकडे चिप चिपळूणमध्ये होती.
त्याच्यानंतर चिपळूणातल्या आजोबा आमचे जेव्हा ना चिपळूणात ना पहिल्यांदा कामाक होते आणि तेव्हाची टी व्ही असा
पस्तीसशे वर्षाची झाली.
पस्तीस तीस वर्ष झाली तेव्हाची आणि आताची वर्ष सोडूनच देवा. तर अशा प्रकारे ही जुने वस्तू असतात ना ते खरोखर भारी होते. आताचे एल ई डी वगैरे इले तुम्ही बघितलंच ना की झाले चार पाच वर्ष आली काय बंद पडतात, पण हे टी व्ही महाभारत परत ना आपले ब्लॅक अँड व्हाईटमधले सगळी टी व्ही असा.
रामायण महाभारत.
पहिल्यांदा जुन्या काळात सगळी एका टी व्हीसाठी म्हणजे सगळी जणं असत ना ती एका एक टी व्ही असायची आणि सगळी वाडीतली सगळी जणं एकत्र, तर असं प्रकारचं सगळं विषय होता. तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर म्हणजे ना कोकणातला अजून एक माळ्यावरती म्हणजे आपल्या माळ्याच्या वर ना घराच्या मध्याच्या मधी खांब असताना ते ना बाशिंदा बांधलेली असतात, ती तुम्ही बघू शकता. प्रत्येकाच्याच घराच्या अशी ना लग्न ज्यांची होतात त्यांच्या का बाशिंदा अशी बांधली जातात. ही आपल्या का पप्पांची मम्मीची, त्याच्यानंतर काका काकूंची आणि खाली पाच सहा वर्षापूर्वी लग्न आलं म्हणजे आपल्या पिंटू काकाची, अशा वेळी तीन बाशिंदा आपल्या घराकडे बांधलेली दिसतात. प्रत्येकाच्या कोकणात तर असतातच, प्रत्येकाच्या घरात असं माहीत नाही का, पण कोकणात आपल्या ना बहुतेकांच्या घराकडे अशी बाशिंदा आपल्या घराच्या वाशाक बांधलेली दिसतली.
भाषा नाही.
तर finally म्हणजे आपलं ना एक माळ्याचा काम आपला पूर्ण झालेला असा. तर या बघा पूर्ण आपलं झाडू मारून झालेलं असा. आणि आता चला खाली पूर्ण आता बघ क्लीन कसं एकदम भारी दिसतं ना. ते कोकणातले माळे इतकं खतरनाक आहे. कोणाच्या आता घरात काय काय जणांच्या राहिले, सगळ्यांची घरात जरी सिमेंटाची.
तर आता चला शटर आपली लाईट बंद झालेली असा आणि आपण चाललो खाली माळ्याच्या.
असंच मग
आता घराच्या खालचा काम असा.
सुट्टीवरच मग सांग.
घर साफ करीत होतो आणि घर साफ करताना आणि एकदम खतरनाक वस्तू गावलेली असा. आणि ही वस्तू आताशी काही तुमका बघू गावाची पण नाही आणि दिसाची पण नाही, कारण की ह्यो आपलो मोबाईलचो आणि ह्यो गेलेलो असा. तर काय असा ती तुम्ही ओळखू शकत असा मॉप वस्तू असा. तर तुमका ती वस्तू दाखवतोय. तर एकदम भारी वस्तू असा. आणि तेव्हाच्या काळात ना ती आजोबांनी पंधराशे आणि बाराशे रुपये तशा त्या ह्याच्यात घेतलेली होती. आणि ती वस्तू ना आताशी तुमका आता दाखवतोय आम्हा. आपल्या एक साफसफाई करा चालू नाही हा, पण बघू एकदम भारी वाटतला. ती वस्तू असा ही ती बघा, हीच ती वस्तू असा ती तुमका मागा अजून सांगे होतंय. तर हीच ती वस्तू असा रेडिओ, आपलो जुन्या काळात असायचे रेडिओ, हे Philips कंपनीचो तेव्हाचो रेडिओ असा आणि तो तुम्ही बघू शकता.
Philips Philips company.
आणि हे बघा, हे अशी अशा प्रकारे आतमध्ये आकडे, त्याच्यानंतर ही बटना, हे आता काही बघू गावतच नाही. आणि आपल्याक भेटलो म्हणजे तो पण आजोबांनी तेव्हा कधी घेतल्या नाही होतो आणि तो आपल्या घरात होतो. तर घर साफ करताना माका पण इतक्या वर्षांनी आज समजला की आमच्या घरात हे रेडिओ, कारण की तो काठीच्या ह्याच्यात होतो. तर ह्यो दिसल्यामुळे आमका तर भारीच वाटलं. आणि पुढच्या पिढी दिसत की नाही असं सांगू शकत नाही फोन आणि याच्या युगामध्ये. तर कसं वाटतंय कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाकडे रेडिओ असे असत हा पण सांगा नक्की. आणि हे रेडिओ भेटल्यामुळे एकदम खरोखर भारीच वाटला.
ही गणपतीची आरती बघ.
बरोबर हे जुनी कॅसेट असत हे बघा, ही गणपतीच्या आरतीची कॅसेट आहे. त्याच्यानंतर अजून हे बघा, हे मरणाचे ना ह्याच्यात किती कॅसेट आहेत ते बघा. आजोबांनी तेव्हापासून ते जपून ठेवलं नाही ते कॅसेट वगैरे. आजोबांका आमच्या बाकी काय नाही, पण ह्या जपून वगैरे ठेवची सवय लय. जुने कॅसेटी जपून ठेवल्या. ह्या सगळा असा काय काय ना आपल्या घर साफ करताना भेटता. हे कॅसेटी असत, मॉप असत कॅसेटी. आणि तेव्हा छंद असलो आणि तेव्हाच्या लोकांका छंदच होतो की रेडिओवर गाणी ऐकायची, सगळा रेडिओवरच होता. तेव्हा एवढी काय साधना वगैरे नाही होती. तर अशा प्रकारे सगळा असा माळ्यावरचा आणि सगळा घराकडची साफसफाई करेपर्यंत रात्र झाली, त्याच्यामुळे सात साडेसात वाजले. तर आपलं व्लॉग काय आज येऊचो ना, व्लॉग येतलो दोन दिवसांनी येत आपलं व्लॉग, एडिटिंग वगैरे करून वेळ लागतलो जमाना. पण पूर्ण आमचे दिवस म्हणजे काय काय केलं म्हणजे तुमका कसा वाटला, तुमचे जुने गोष्टी आमचे आवडले काय, तर आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून म्हणजे विसरा नको. तर भेटा पुढच्या व्लॉगमध्ये, चला.